नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. केजरीवाल यांच्यासाठी आशेचा किरण, अंतरिम जामिनाविषयी सर्वोच्च न्यायालयात मंगळवारी सुनावणी. जामीन मिळाल्यास प्रचारात सहभागी होण्याची शक्यता. अमेठी सोडून राहुल रायबरेलीत अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर, तर अमेठीतून किशोरीलाल शर्मा मैदानात. मुंबईत मराठी टक्का कोणाच्या फायद्याचा? मराठी मते आपल्या झोळीत पाडून घेण्यासाठी घमासान रंगणार. गुजराती मुस्लिम मते कोण मिळवणार याकडे सर्व पक्षांचे लक्ष. आरक्षणाची मर्यादा त्र्याहत्तर टक्के करणार, राहुल गांधी यांची पुण्यातील सभेत घोषणा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, अग्निवीर बंद करू. भाजपला संविधान मिटवायचे आहे, पण आमची लढाई संविधान वाचवण्यासाठी, राहुल गांधी यांचं वक्तव्य. ई वाहन खरेदीत महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर, राज्यात ई वाहनांची संख्या चार लाखांवर. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मागणी वाढली. राहुल गांधी यांची गॅरंटी चायनीज तर नरेंद्र मोदी यांची गॅरंटी भारतीय, अमित शाह यांची राहुल गांधीवर यांच्यावर टीका. रामाचे नाव घेताना उद्धव ठाकरे घाबरतात, अमित शाह यांचे उद्धव यांना आव्हान. तर रत्नागिरीत राणेंच्या समर्थनार्थ घेतली प्रचारसभा. राजपुत्र वायनाडमधून पराभवाला भ्याले आणि अमेठीहूनही रायबरेलीला पळाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची टीका. माझे त्यांना एकच सांगणे, डरो मत भागो मत. आर टी ई शिक्षणापासून दुर्बल घटकातील बालकांना वंचित ठेवण्याचे कारस्थान, खाजगी शाळांचा समावेश आर टी ईत करा, मनसेची मागणी. हिंमत असेल तर सावरकरांवर बोला, रत्नागिरीत अमित शाह यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.